माधवनगर परिसरात बेकायदेशीर बांधकामाचा धुमाकूळ, शासन परिपत्रकाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, बेकायदेशीर बांधकामांवर कधी होणार कारवाई? गेल्या दोन तीन वर्षापासून माधवनगर हद्दीत मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर बांधकामे उभी राहिली आहेत. कोणत्याही शासकीय नियमानुसार बांधकाम केले नाही. या बांधकामास काही राजकीय लोकांचा वरदहस्ताने हे सर्व बेकायदेशीर काम सुरू आहे. प्रशासनाकडून कोणतीही परवानगी न घेता ही बांधकामे सुरू करण्यात आली असून ग्रामपंचायत प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. महाराष्ट्र शासनाने परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस प्रक्र चारशे बावन्न नवी वीस दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सर्व राज्य शासनाला निर्देश दिले आहेत की परवानगीविना उभारण्यात आलेली सर्व बेकायदेशीर बांधकामे तसेच नियमानुसार न केलेली बांधकामे तातडीने पाडण्यात यावीत. या परिपत्रकानुसार ज्या ठिकाणी बांधकाम परवाना घेण्यात आलेला नाही किंवा शासकीय आराखड्यानुसार बांधकाम झालेले नाही, अशा सर्व इमारतीवर कारवाई होणे बंधनकारक आहे कारवाई करणे बंधनकारक आहे. तथापि माधवनगर परिसरात अजूनही बेकायदेशीर बांधकामाचे काम सुरू असून संबंधित बांधकाम व्यावसायिक प्रशासनाच्या आदेशांना हरताळ फासत असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे अनेक तक्रारी केल्या असून तरीही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांनी शासनाकडे मागणी केली आहे की परिपत्रकानुसार तात्काळ सर्व बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करून ती पाडण्यात यावीत, अन्यथा ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित अधिकारी यांच्यावर देखील जबाबदारी निश्चित करावी, अशी मागणी जोर धरत आहे.